तर मित्रांनो, तुमचं परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची गोष्ट आपली आहे गणपती बाप्पा आणि कमळाची गोष्ट. तर या गोष्टीला सुरुवात करू आपण. भगवान गणेश आणि कमळाची कथा ही हिंदू पौराणिक कथांमधील एक मनोरंजक कथा आहे, जी प्रेम आणि भक्तीच्या शक्तीचे प्रतीक आहे. एकदा ब्रह्मांडाच्या निर्माते भगवान ब्रह्मदेव यांनी विश्वाचे रक्षणकर्ता भगवान विष्णू यांना प्रसन्न करण्यासाठी विष्णूंना प्रसन्न करण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या प्रेमाचे आणि भक्तीचे प्रतीक म्हणून त्यांना भगवान विष्णूंना अर्पण करण्यासाठी एक सुंदर कमळाचे फूल तयार करायचे होते. तथापि, जेव्हा त्यांचे मंत्रांचे पठण करण्यात आणि विधी करण्यास सुरुवात केली, तेव्हा त्यांना जाणवले की तो यज्ञासाठी सर्वात महत्त्वाचा घटक कमळाचे फूल विसरले आहेत. ते काळजीत पडले आणि विचार करू लागले की फुलाशिवाय तो विधी कसा पूर्ण करू शकतो. त्याच क्षणी श्री गणेश त्यांच्यासमोर प्रकट झाले आणि त्यांना विचारले की काय चूक आहे. भगवान ब्रह्मदेव परिस्थिती समजावून सांगतात आणि भगवान गणेशांना विचारतात की ते त्याला कमळाचे फूल शोधण्यात मदत करू शकतात का? भगवान गणेश हसत हसत त्यांचे एक दात बाहेर काढले, जे त्यांनी जवळच्या तलावात फेकले. भगवान ब्रह्मदेव आश्चर्यचकित होऊन पाण्यातून एक सुंदर कमळ फुलले. त्यानंतर भगवान गणेशांनी कमळाचे फूल भगवान ब्रह्मदेवांना अर्पण केले, ज्याने ते यज्ञात वापरले आणि भगवान विष्णूंना प्रसन्न केले. भगवान ब्रह्मदेवांच्या मदतीसाठी भगवान गणेशांनी स्वतःच्या तुकड्याचा त्याग केल्याची कृती प्रेम आणि शक्ती दर्शवते. हे प्रेम आणि भक्तीच्या शोधात निस्वार्थपणे आणि त्यागाचे महत्त्व देखील दर्शवते. भगवान गणेश आणि कमळाची कथा अनेकदा हिंदू कलेत चित्रित केली जाते आणि इतरांच्या गरजा आपल्या स्वतःच्या आधी ठेवण्याच्या महत्त्वाची आठवण करून देतात.
हे आपल्याला भौतिक संपत्ती आणि वैयक्तिक लाभापेक्षा प्रेम, भक्ती आणि निस्वार्थपणाचे महत्त्व देण्यास शिकवते. जर तुम्हाला ही आपल्या भगवान बालगणेशांची गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या दोस्ता मित्रांसोबत ह्या गोष्टी.